आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असलेले शिक्षक, पर्यवेक्षक आणि माझ्या मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सारा संदीप हुंबरे. मी इयत्ता आठवीतील विद्यार्थी. मी महान शास्त्रज्ञ, missile man doctor A P J Abdul Kalam यांच्याविषयी बोलणार आहे. Doctor A P J Abdul Kalam हे एका साध्या कुटुंबात जन्मले होते. तरीही त्यांनी कधी हार मानले नाही. ते खूप कष्टाळू, अभ्यासू आणि स्वप्न पाहणारे व्यक्ती होते. त्यांनी असे म्हटले की स्वप्न पहा आणि ते कसे पूर्ण होतील यासाठी सतत प्रयत्न करा. त्यांनी संसर्गजन्य संस्थेत का मोठे काम केले होते. त्यांनी उपग्रह, अंतराळ संशोधन यामध्ये महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण योगदान दिले आणि त्यांनी अनेक प्रकारचे पुस्तके लिहिले. ज त्यांचे पुस्तके जसे की विंग्स ऑफ फायर हे पुस्तके लाखो लोकांना प्रेरणा देतात आणि त्या त्यांनी सर्वांना असे सांगितले की भारताचे विकास तरुणांच्या हातून होईल. जे स्वप्ने आपल्याला त्यांनी असे सांगितले की मेहनत, प्रामाणिकपणा आणि विज्ञानाचा विकास कसा होईल यासाठी त्यांनी प्रेरणा दिली. मित्रांनो, त्यांनी आपल्या आयुष्यात मेहनत, शिक्षण आणि स्वप्ने पहा आणि कसे पूर्ण होतील याची प्रेरणा दिली प्रेरणा दिली. ह्याच या शब्दात मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.